तुमच्या पिकांची गुणवत्ता आणि उत्पादन वाढवण्यासाठी सर्वोत्तम पर्याय Sssify Crop Sciences. शंभर टक्के नैसर्गिक उत्पादन. शेतकऱ्यांचा विश्वास हाच सिपायचा वादा.
नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आपले नाव सांगा आणि अ, आपला परिचय करून द्या.
मी अ, सुनील भाऊसाहेब पालखेडे पिंपळगाव रोडेश्वर येथे अ, द्राक्ष शेती करतो.
किती एकर बाग आहे भाऊ आपला?
आपले दहा एकर बाग आहे.
दहा एकर बागेमध्ये अ, आता गेल्या किती वर्षापासून बाग करता तुम्ही?
अ, गेल्या पंचवीस वर्षापासून बाग करतो
पंचवीस वर्षापासून बाग आहे तुमची. तर आता ह्या प्लॉटमध्ये हा मिलीबगचा प्रादुर्भाव होता आणि तुम्ही एका ग्रुपवरून कुठेतरी माहिती वाचली आणि तुम्ही डेमॉन्स्ट्रेशनची डिमांड्स केली आणि आपण डेमो दिला होता या ठिकाणी एका पाच झाडं आणि इकडच्या बाजूला पाच झाडं असे दहा झाडं आपण या ठिकाणी KTL नावाचं जे मिलीबगसाठी उत्पादन आहे त्याची आपण शहानिशा केली तर त्याच्याबद्दल तुम्ही माहिती सांगा.
हो. हो बरोबर. हो. डेमो हम्म. अ, आता आपण एक ग्रुपवरून नंबर घेऊन त्यांना फोन केला होता तर अ, त्यांनी केटलचा डेमो दिला आपल्याला. तर आज अ, सहा सहा दिवसाला जास्त झाले.
ओके.
तर आज जिथं आपण डेमो घेतला होते पाच पाच झाडं आपण एक अ, प- पंधरा लिटरच्या शिखरला पन्नास मिली आणि एक अ, पंधरा लिटरच्या शिखरला पंचवीस मिली असे दोन ट्रायल घेतले.
ओके हं.
तर अ, दोन्हीमध्ये पण आता अ, फरक दिसायला लागलाय बाकीच्या जिथं ट्रायल नाही घेतली जे जे रेग्युलर आहेत आणि जिथं ट्रायल घेतली तिथं सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत रिझल्ट दिसायला लागले त्याचे.
ओके ओके ओके. म्हणजे जे मिलीबग जिवंत कुठं दिसतो काय झाडावर तुम्हाला? तो चिकट्याचं प्रमाण होतं ते कमी झालं पूर्ण काजळी जी आहे ती जागेवरच आहे कारण ती कोणी घाल- घालवू शकत नाही.
अ, हो ते कमी झालं जागेवर थांबले हम्म.
पण मग आता KTL फवारल्याने मण्याच्या शायनिंगला कुठे काही फरक दिसला का
अ, नाही शायनिंगला काही कुठं फरक नाही झाला कुठं काही डाग वगैरे नाही दिसत आहे अजून.
हं. आणि मिलीबग तुमचं सत्तर ऐंशी टक्के नियंत्रणात आलेला आहे आजच्या तारखेला आमचा तर दावा आहे की पंधरा दिवस आपण शंभर टक्के याच्यावर विसंबून राहू शकतात, कारण ज्या शेतकऱ्यांनी वापरले पंधरा दिवसापर्यंत त्यांनी शंभर टक्के KTL सोडून काही मारलेलंच नाहीये आणि शंभर टक्के निदान जे आहे ते झालेलंच आहे.
हो नियंत्रणात आलाय हा
तर अशा प्रकारे हे पाच पाच जे झाडं आहेत ह्या शेतकऱ्यांनी डेमॉन्स्ट्रेशन घेऊन KTL चा उपयोग करून घेतलेला आहे. आणि पुढच्या जे आता म, नियोजन आहे ते तुम्ही संपूर्ण बाग या KTL धुणार आहे?
हो पूर्ण संपूर्ण धुणार.
शंभर टक्के. धन्यवाद. मग तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकाल?
अ, नक्कीच अ, वापरण्याचा सल्ला देईल मी त्यांना.
KTL अतिशय उत्कृष्ट औषध आहे आणि हे शेतकऱ्यांनी वापरलंच पाहिजे.
हो हो वापरलं पाहिजे.
धन्यवाद.